Loksabha निवडणुकीसाठी भाजपकडून गोकुळ संचालिका व माजी kolhapur जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक यांची उमेदवारी जवळपास निश्चित होण्याच्या मार्गावर आहे. महाविकास आघाडीने kolhapur साठी शाहू महाराज यांना काँग्रेसकडून उमेदवारी द्यायचे निश्चित केले व hatkanagale मतदारसंघासाठी राजू शेट्टी यांना जागा सोडत त्या ठिकाणी उमेदवार दिला नाही. सध्या दोन्ही मतदारसंघापैकी एक जागा भाजपला तर एक जागा शिवसेना शिंदे गट यांना राहण्याची शक्यता असून या दोन्हीपैकी एका जागेवर शौमिका महाडिक यांचे नाव जवळपास निश्चित होण्याची शक्यता आहे. kolhapur मध्ये दिल्यास दोन्ही राजघराणे एकमेकांच्या विरोधात असतील, त्यामुळे लढत लढत जोरदार होणार व hatkanagale दिल्यास महाडिक व मित्र पक्षाची ताकद तुल्यबळ आहे, त्यामुळे तीही जागा सोयीस्कर आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पक्ष पदाधिकारी वर्ग जो आहे तो महाडिक यांना hatkanagale या या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न करत आहेत, परंतु पक्षश्रेष्ठी kolhapur बाबत महाडिक यांचा विचार करत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.